चिमूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी नियुक्त सामान्य निरीक्षक अनिमेश कुमार पराशर, कायदा व सुव्यवस्था निरीक्षक राजपाल सिंह, निवडणूक खर्च निरीक्षक एस वेणुगोपाल व अन्य मान्यवरांनी विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रांना भेट दिल्या. त्यांनी भामरागड तालुक्यातील लाहेरी येथील जिल्हा परिषद शाळेत निवडणूक व्यवस्थेची पाहणी केली. तसेच अहेरी व नागेपल्ली येथील मतदान केंद्राची पाहणी करून मतदान केंद्राध्यक्ष व अधिकाऱ्यांना प्रशिक्षण सत्रात मार्गदर्शनही केले. तेलंगणा आणि छत्तीसगड या दोन राज्याची सीमा लागून असलेल्या तसेच सर्वाधिक अतिसंवेदनशील अशा अहेरी विधानसभा क्षेत्रात निवडणूक व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी निवडणूक निरीक्षक अनिमेश कुमार पराशर औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागेपल्ली येथे दाखल झाले. यावेळी त्यांनी येथील स्ट्रॉंग रूम, EVM साठवणूक कक्ष तसेच मतदान प्रक्रियेत वापरण्याकरिता तसेच मतदान प्रक्रियेत वापरण्यात येणाऱ्या साहित्यांची पाहणी केली. तसेच अहेरी विधानसभा क्षेत्रातील संवेदनशील व अतिसंवेदनशील मतदान केंद्राची माहिती घेऊन मतदानाच्या दिवशी मतदारांची गैरसोय टाळण्यासाठी केंद्रावर पिण्याच्या पाणी, उन्हापासून बचवण्यासाठी शेड व इतर आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करण्याचे निर्देश दिले. maharashtra TV 24 news साठी मिथुन मेश्राम, गडचिरोली.